नंदी येथे गणेशोत्सवाच्या निमित्तानं शांतता सभा संपन्न चिकोडे तालुक्यातील नंदी येथे येत्या गणेशोत्सव मंडळाचे सभा येथील बसवेश्वर समुदाय भवन येथे पार पडली यावेळी सदलगा पोलीस ठाण्याचे एस आय आय कंबार हेड कॉन्स्टेबल व्ही के कुंभार पोलीस कॉन्स्टेबल महांतेश नंददी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार संपतराव थोरात व गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली यावेळी बोलताना के एस आय कंबार म्हणाले की मंडळाने गणेश आगमनापूर्वी सर्व मंडळांनी मंडळाची नोंद करावी आम्ही दिलेल्या नियमावलीमध्ये गणेशोत्सव पार पाडावा असं आवाहन केलं यावेळी बोलताना मल्लू हवालदार म्हणाले की मंडळाने व अधिकाऱ्यांच्या समन्वयानं व शांततेत गणेशोत्सव पार पाडावा व ज्या कायदेशीर बाब आहेत त्यासाठी आम्ही या अधिकाऱ्यांशी बोलून सहकार्य करण्याची विनंती करू असं सांगितलंय यावेळी कांतेश नाईक गणेश हवलदार संतोष खोत नागेश सुळे राहुल मस्ते सद्दाम अपराज प्रकाश गवंडी राजू परेठ रोहित निंबाळकर प्रकाश बडके दादा चक्रे रुपेश परेठ लक्ष्मण गवंडी विठ्ठल कट्टीकर विरपाक्ष खोत हवलदार विनायक हवलदार उमेश हवलदार राजू चव्हाण प्रवीण कोकणे लक्ष्मण हवलदार गौतम भोई दयानंद बराळे राजू फुटाणे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व मंडळाचे सदस्य उपस्थित होते प्रतिनिधी अमर माने मलिकवाड